अकोले तालुक्यातील बिताकासारखा शेतकरी हिताचा निर्णय अडवणाऱ्या भाजपा शिवसेना सरकारला येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये खाली खेचा अशी टीका आमदार वैभव पिचड यांनी केली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारासाठी अकोले तालुक्यातील गणोरे, विरगाव, घोरसरवाडी, समशेरपूर, टहाकरी, केळी या गावांमध्ये प्रचारसभा झाली. यावेळी ते बोलत होते. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर, मीनानाथ पांडे, कैलास वाघचौरे, पांडुरंग घुले, मधुभाऊ नवले यांसह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. 17 दिवसामध्ये झालेले खासदार 17 दिवसही मतदारसंघामध्ये फिरकले नाही. सर्वसामान्य शेतकरी भाजपा सरकारनं उद्ध्वस्त केला अशी टीका विविध गावातील मतदार राजानं केली आहे.
या छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या प्रवृत्तीनं सोडलं नाही, संभाजी महाराजांना त्या या वृत्तीनं सोडलेलं नाही, ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील किंवा इतर जे संत झाले होऊन गेलेले आहेत, या संतांना सुद्धा या प्रवृत्तीनं सोडलेलं नाहीये. ती प्रवृत्ती आज आपण सत्तेवर पाठवलेली आहे आणि ती प्रवृत्ती आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावण्याचंच काम केलेलं आहे. आता ते म्हणतात काँग्रेस सरकार असताना दंगली फार होत होत्या. माझा आरोप आहे, खरं म्हणजे दंगली करणारी जे घडवणारी जे आणि ते सत्तेवर आहे, आपल्याला दंगली करायच्या माहितीच नाहीये. म्हणजे असं उलटपालट काही सांगत असतात. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे की ज्यांनी आपले जे ज्या विचारधारा जी विचारधारा घेऊन आपण चालतोय, ज्ञानेश्वर माऊली असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा तुकाराम महाराज असतील, या संतांच्या विचारधारेने चालणारी माणसे आपण सर्वजण.
शेतकऱ्यांना तुम्हाला सर्वांना हमीभाव देऊ, कर्जमाफी करू हे स्वप्न दाखवलं गेलं. त्याच्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी भयंकर आहे. त्या बेरोजगारीला वर्षाकाठी 2 कोटी नोकऱ्या देऊ हे स्वप्न दाखवलं गेलं. अशा अनेक स्वप्नांच्या जीवावर समाजामधील प्रत्येक घटकाला एक वेगळं स्वप्न दाखवलं आणि त्या स्वप्नाच्या जीवावर सत्ता हस्तगत केल्यानंतर या ठिकाणी या गेल्या 5 वर्षापासून आपण म्हणतो आपल्या देशाची किंवा परिस्थिती काय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. खरं तर आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. या शेतीप्रधान देश असताना शेतकऱ्यांना जास्तीत जास्त या ठिकाणी पद्धतीने सरकारने काम केलं पाहिजे, कारण शेतकऱ्याच्या जीवावर अन्नधान्य उत्पादन होऊन हा देश चालतो. अशा शेतकऱ्याला सुद्धा कष्टप्राय जीवन या ठिकाणी जगावं लागतंय. आणि शासनाने जे धोरणे घेतले, भयंकर असे शेतीच्या विरोधात धोरणे घेतले, जे त्यांनी स्वप्न दाखवलं होतं का तुमच्या सर्व पिकाला या ठिकाणी आम्ही भाव मिळवून देऊ. आज आपण बघतोय गेल्या 5 वर्षापासून शेतकऱ्याची अवस्था काय परिस्थिती आहे. आपण या आत्महत्या बघितलेल्या होत्या, परंतु या आत्महत्यामध्ये शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही म्हणून कांद्याच्या ढिगावर सुद्धा या ठिकाणी आत्महत्या झालेली, अशी भयंकर परिस्थिती या शेतीची या ठिकाणी झालेली आहे.
तुमच्या दुधाला भाव नाही, तुमच्या शेती मालाला बाजार नाही, अशा सर्व ठिकाणी शेतकऱ्यांचा जाणीवपूर्वक जो घसारा झाला त्याची उणीव म्हणून आपल्याला भरून काढायची आहे. आणि काँग्रेस राष्ट्रवादीशिवाय या महाराष्ट्राला पर्याय नाही. म्हणूनच आज आपण अतिशय विचारपूर्वक तुमचं अमूल्य असं मत, फार मोठ्या किमतीचं मत वाया घालू नका. सर्वांनी एकजुटीने आणि एक विचाराने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचे उमेदवार आपण बहुसंख्येने निवडून आणू असं सर्वांचं ठाम मत झालेले आहे.
भाजपा सरकारच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य माणूस जीवनामधून उद्ध्वस्त झाला. शेतीमालाला नसलेले बाजारभाव, महागाई, बेकारी यावर ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
डाव्या विचाराचा, पुरोगामी विचाराचा, देशाच्या दृष्टीनं सार्वभौमत्वाच्या, एकतेच्या या दृष्टीनं या तालुक्याचा इतिहास आहे. इथे कोणत्याही लाटेवर या तालुक्यातला मतदार कधी स्वार होत नाही. या तालुक्याचं हे वैशिष्ट्य आहे की एका विचारावर आधारित या तालुक्यात प्रत्येक निवडणूक होते. त्यामुळे या वर्षीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे जे उमेदवार आहेत भाऊसाहेब कांबळे यांना प्रचंड मताधिक्य या तालुक्यातून राहील. यापूर्वीही ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये या तालुक्यानं सर्वाधिक मताधिक्य काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारालाच दिलेला आहे. मागच्या निवडणुकीतही शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचा उमेदवार पराभूत झाला, पण सर्वाधिक मतं याच तालुक्यामध्ये होती. हे या तालुक्याचं खास वैशिष्ट्य आहे. याशिवाय या निवडणुकीचं एक वेगळं वैशिष्ट्य हे आहे की स्वातंत्र्यानंतरची ही निवडणूक सर्वात कळीची, अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची ही निवडणूक आहे. जे प्रश्न आज या निवडणुकीच्या निमित्तानं तमाम देशाच्या समोर आज उभे राहिलेले आहेत त्यामध्ये या देशाची लोकशाही तरी सुरक्षित आहे का? या देशामध्ये आज जे सरकार आहे ते सरकार मानवतावादी किंवा रयतेचे आम्ही पालन करते आहोत याची जाणीव ठेवून ते वागतंय का? 5 वर्षामध्ये जे जे काही घडलंय ते सगळं पाहता मग तो नोटाबंदी, GST, अन्य सगळे सगळे विषय आपल्या सर्वांना माहिती आहे. या सगळ्या विषयांच्या वरती या देशाची लोकशाही, या देशाची घटना, या देशातल्या प्रत्येक माणसाचं जीवन मरण या निवडणुकीच्या वरती अवलंबून आहे. भाजपाच्या नेतृत्वाखालील सरकारनं आता निवडणुकीला सामोरं जात असताना 5 वर्षात त्यांनी जे काम केलं ते काम त्याच्यावर आज अवाक्षरही ते बोलत नाहीत. उलट निवडणूक जुमला ठरावं अशा प्रकारचे काहीतरी भावनात्मक मुद्दे घ्यायचे आणि त्या मुद्द्यावर निवडणूक जिंकायची. जुगार जसा खेळावा आणि कोणत्या ना कोणत्या ट्रिकच्या द्वारे तो जुगार जिंकावा तशा प्रकारची निवडणूक पद्धती यांनी अवलंबलेली आहे आणि त्यामुळं 5 वर्षात जनता त्रस्त झालेली आहे. कोणताही घटक असा नाही की तो समाधानी आहे, कुणीही समाधानी नाही.
सर्वसामान्य मतदार हीच आपली खरी ताकद आहे. 5 वर्षांच्या काळामध्ये मोदी सरकारनं दिलेली आश्वासनं पूर्ण झाली का असा सवाल शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी विचारत निवडून देण्याचं आवाहन केलं.
5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना 15 लाख रुपये देण्याचं यांनी त्यांच्या भाषणामध्ये अजेंडामध्ये टाकलं होतं आणि 5 वर्षामध्ये ते 15 लाख रुपये आपल्याला देऊ शकले नाही. तर त्यांना आता त्याच्यावर चर्चा करायला सुद्धा वेळ नाही, दुसरंच काहीतरी दुसरीकडं भाषणबाजी चालू आहे आणि 15 लाखाचं काय झालं खऱ्या अर्थाने याच्यावर चर्चा करत नाही ते. आमच्या युवक शक्तीला 2 कोटी नोकरी देण्याचं त्यांनी त्यावेळेस भाषणातून त्यांच्या अजेंडामध्ये जे सांगितलं त्याचं सुद्धा काय झालं त्याच्यावर परत बोलत नाही. आणि म्हणून माझा शेतकरी भोळा भाबडा आमचा तरुण मित्र, त्यांना असं वाटलं की आपल्याला 15 लाख रुपये मिळाल्यानंतर जे आपल्यावरती कर्जबाजारी आहे, आपण जे मुलांचे मुलींचे लग्न त्यासाठी आपल्याला निश्चितपणे कामं येतील या भावनेतून ही भावना ठेवून मागील काळामध्ये त्यांना मतदान झालं. तरुणांना तेच वाटलं की आपल्याला नोकरी मिळाल्यानंतर आपले बरेचसे प्रश्न सुटतील आणि म्हणून हे सरकार काहीतरी करून दाखवेल आपल्याला, अशा हा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. तो काही चुकीचा नव्हता असं मला वाटतं. आणि म्हणून चांगल्या भावनेने आपण त्यावेळेस त्यांना निवडून दिलं. त्या भावनेची त्यांनी 5 वर्ष कदर केली नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की यांना खऱ्या अर्थाने आता खाली खेचण्याची वेळ आलेली, त्यांना गाडण्याची वेळ आलेली. केंद्राच्या सरकारने काय केलं, आपल्याला शेतीमालाच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं त्यावेळेस निवडून येण्यापूर्वी की आम्ही शेतकऱ्यांचं भलं करणारे, शेतकऱ्यांना 15 लाख रुपये देण्याचं आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे.
आमच्या गावची लोक तिकडेच राहतात, इकडे काय आले?
किती शेतकऱ्याला पैसे मिळाले हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून 15 लाख रुपये गेले, तरुण मुलांना नोकरीचा प्रश्न गेला, 2 कोटी मुलांना नोकरी देण्याचं आश्वासन या सरकारने दिलं, पुढे पुढे केलेले नाही. आणि म्हणून या फेको सरकारला आपण परत निवडून द्यायचं का? या फेको सरकारला आपण घालवलं पाहिजे, त्यांना खाली खेचलं पाहिजे. या फेकू सरकारचे नेते दोन्ही दोन्ही हात वर करून मोठे मोठे भाषण देण्याचं काम आज नगर जिल्ह्यामध्ये चालू आहे. किरकाळीचं काम चालू आहे मोठं मोठं. म्हणजे असं लोकांना वाटलं पाहिजे की खूप बीबीच्या देठापासून भाषण चालू आहे असं वाटलं पाहिजे. आणि म्हणून अशा सरकारला आपण परत निवडून द्यायचं का, हा खरा मुद्दा आहे.
भाजपा सरकारच्या काळामध्ये विरोधी आमदार आहे म्हणून या तालुक्याला निधी दिला नाही. बिताकासारखा प्रकल्प अडवला. या प्रकल्पाला आडवे येणाऱ्या भाजपाच्या पिलावळीला याचा जाब विचारला पाहिजे असं मनोगत आमदार वैभव पिचड यांनी व्यक्त केलं.
दुष्काळ दुष्काळ असतो. तुम्ही म्हणाल इथून मागच्या कालखंडामध्ये आणेवारी 50%च्या आत लागली तर दुष्काळ जाहीर व्हायचा आणि दुष्काळ जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी आपण बघत असाल का प्यायला पाणी नसेल तर टँकरची उपलब्धता नसेल टँकर व्हायचं, चाऱ्याची उपलब्धता नसेल तर चारा भेटायचा, हाताला काम नाही तर रोजगार हमीचे कामं खऱ्या अर्थाने सुरुवात व्हायची. आज आम्ही बघतोय की या ठिकाणी दुष्काळाचे निकष आलेले आहेत, अल्प दुष्काळ, निम्न दुष्काळ आणि अत्यल्प दुष्काळ. आता तुम्हीच मला सांगा, या दुष्काळाच्या वर्गवारीमध्ये आपण कुठं बसू आणि आपल्या पदरी काय भेटू? ज्यावेळेस आम्ही बघतोय की एवढा तीव्र दुष्काळाचे संकट सामोरे जात असताना या ठिकाणी सर्वांना निवडणुकीचं पडलेलं दिसतंय. जे मोदी साहेब या ठिकाणी बघतोय किंवा या राज्याचे पालकमंत्री, या नगर जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी देखील दुष्काळाची बैठक किंवा दुष्काळाच्या संदर्भामध्ये आजही पेपरमध्ये एकही शब्द काढताना तुम्ही मला सांगा कुठेतरी दिसले, काहीतरी बोलले, दुष्काळाचा सामना करताना काहीतरी दिलं, प्रशासनाला काही आदेश दिले? अहो टँकर जरी आज या ठिकाणी आम्ही बघतोय तालुक्यात जवळपास आज या ठिकाणी 4 टँकर सुरू झालेले आहेत. 4 टँकर सुरू करायच्या वेळेस देखील सातत्याने मला कलेक्टर साहेबांशी बोलायला लागतं आणि टँकर मंजूर करायला वेगळा फोन आणि टँकरची प्रत्यक्षात टँकर गाडी या ठिकाणी उपलब्ध व्हायला त्याला सेपरेट फोन करायला लागतो आणि त्यावेळेस कुठेतरी या ठिकाणी टँकरची उपलब्धता होते. या उलट सर्वात महत्वाचा जो काही आमचा तुमच्या माझ्या महत्वाचा जो काही बिदागा प्रकल्प आहे, या बिदागा प्रकल्पासाठी सातत्याने अधिकाऱ्यांकडे बैठका घेतल्या. इतकंच नाही तर कलेक्टर पासून तर थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत या बिदागा कॅनलचं काम तातडीने सुरू झालं पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्याने विधानसभेमध्ये देखील मागणी केली. परंतु विरोधक म्हणून दुर्दैवाने या ठिकाणी हे काम कसं आडलं गेलं पाहिजे आणि या तालुक्यातली काही पिलावळ आहेत भाजपची, ती या ठिकाणी सांगतात का हे काम नाही झालं पाहिजे. अहो या ठिकाणी त्या विरोधकांना देखील विचार नाही का नुसतं या ठिकाणी तुम्ही वावगं करू नका, का आमदार या ठिकाणी विरोधी पक्षाचा आहे. अहो सर्वसामान्य माणूस खऱ्या अर्थाने या बिदाग्याच्या कॅनलमुळे सर्वसामान्य माणसांचं शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने भलं होणार आहे हे देखील पाहायला पाहिजे. परंतु केवळ विरोधाला विरोध म्हणून ही भूमिका घ्यायची असेल तर त्यांना देखील या ठिकाणी समोर आल्यानंतर विचार करता येईल.
यावेळी भाऊसाहेब कांबळे यांनी आढळा आदिवासी भागामध्ये जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole.